जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
नॅशनल इंटिग्रेटेड मेडिकल असोसिएशन निमा संगमनेरच्या वतीने चित्रकला स्पर्धा संपन्न. जागतिक योग दिनाचे औचित्य साधून नॅशनल इंटिग्रेटेड मेडिकल असोसिएशन निमा संगमनेर यांच्या वतीने सराफ विद्यालयात चित्रकला स्पर्धा घेण्यात आली. यामध्ये सुमारे पन्नास विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता.
नमस्कार, मी डॉक्टर योगेश बुतडा, निमा सदस्य, नॅशनल इंटिग्रेटेड मेडिकल असोसिएशन निमा संगमनेर. ही संगमनेरातील एक अ, वैद्यकीय व्यावसायिकांची एक अ, संघटना असून आज आम्ही निमा संघटनेतर्फे योगा दिन निमित्ताने आदर्श दिगंबर गणेश सराफ विद्यालय तसेच आदर्श विद्यालयामध्ये अ, जागतिक योग दिन या विशेष अ, कार्यक्रमानिमित्त आम्ही अ, चित्रकला स्पर्धा आणि एक स्पेशल योग सत्र घेतलं होतं. तर काल यासाठी सुमारे पन्नास विद्यार्थ्यांना चित्रकला स्पर्धेमध्ये भाग घेऊन वेगवेगळे आणि अतिशय उत्कृष्ट प्रकारची चित्रकला प्रदर्शन केलेलं आहे. याशिवाय आज अ, सुमारे सातशे ते आठशे विद्यार्थ्यांनी एकत्रितपणे अ, योगाचं एक सत्र, चांगलं सत्र अ, घडवून आणलेलं आहे. त्यासाठी मी दिगंबर गणेश सराफ विद्यालय यांना अ, निमा संगमनेरतर्फे धन्यवाद देतो.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.